सोलापूर लोकसभेच्या निवडणूक अनुषंगाने उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकारण दिवसेंदिवस रंजक होताना दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे हे उत्तर तालुक्यात सक्रिय झाल्याचे दिसून आले. त्यांच्या समवेत त्यांचे नातू जयदीप साठे हे देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून गावागावात प्रणिती शिंदेंना पूरक असे वातावरण निर्मिती करत आहेत. मोहोळ विधानसभेचे आमदार यशवंत माने यांनी उत्तर तालुक्यातील ज्या गावात सभा घेतल्या त्याच गावात काका साठे यांनी आज सभा घेतल्या. विशेष म्हणजे दोघांच्याही बैठकीला कार्यकर्ते मात्र सारखेच असल्याच्या चर्चा आहेत. आमदार यशवंत मानेंच्या तालुक्यातील सभांना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. यामुळे काका साठे हे पूर्ण जोर लावताना दिसून येत आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी उत्तर तालुका अध्यक्ष जितेंद्र साठे यांची भूमिका गुलदस्त्यातच आहे. जितेंद्र साठे हे काका साठेंसोबत दिसले नाहीत ना आमदार यशवंत मानेंसोबत दिसले नाहीत, परंतु त्यांचे कार्यकर्ते हे थेट आमदार यशवंत माने यांच्या समवेत प्रचारात दिसून आले. राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष जितेंद्र साठे यांचे उत्तर तालुक्यातील युवकांमध्ये प्रचंड आकर्षण आहे. तालुक्यातील नान्नज, मार्डी, कळमन, अकोलेकाटी व परिसरातील युवकांमध्ये बाबा नावाची क्रेज आहे. आम्हाला बाबांनी आमदार यशवंत माने यांचेच काम करण्याच्या सूचना दिल्या असल्याचे खाजगीत बोलले जात आहे. आमदार यशवंत माने हे उत्तर तालुक्यात फिरत असल्याने महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना चांगले वातावरण तयार झाले आहे. तर दुसरीकडे काका साठे यांच्या दौऱ्याने देखील कार्यकर्ते संभ्रमात आहेत.